हेडलाईन्स नंतर बातम्या आता विस्तारानं पाहूयात. बुलेटिनची सुरुवात करूयात बीडमधल्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देत 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचं यापूर्वीच समोर आलेलं आहे. पण याच खंडणी प्रकरणामध्ये आता नवी माहिती NDTV मराठीच्या हाती लागली आहे. वाल्मिक कराडनं एक वेळा नाही तर तब्बल 5 वेळा अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केलेली होती. ही मागणी कधी आणि कुठे करण्यात आली याचा तपशील NDTV मराठीच्या हाती लागलेला आहे. विशेष म्हणजे अवादा कंपनीच्या वेगवेगळ्या आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे कराडनं खंडणीची मागणी ही केलेली होती. तर वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी देत 2 कोटी रुपयांची मागणी केल्याचं यापूर्वी समोर आलेलं होतं. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट समोर येते. मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, अत्यंत महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. वाल्मिक कराडनं 1-2 वेळा नव्हे तर तब्बल 5 वेळा अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केलेली होती. त्या नेमक्या तारखा कोणत्या आहेत, कधीही मागणी करण्यात आलेली होती, एकंदरीत सविस्तर काय तपशील आहे?
ऋतुजा, वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि हे देखील स्पष्ट झाले की त्याने विष्णू चाटेच्या मोबाईलवरून खंडणी मागितली होती. हा तपशील सगळ्यांना माहिती आहे, तो अनेकदा समोर देखील आलाय. मात्र आता जो नवीन तपशील आपल्या हाती लागलाय त्यात वाल्मिक कराडने एक वेळा नाही तर 5 वेळेस या सगळ्या कंपनीला धमक्या दिल्या होत्या आणि वेगवेगळ्या वेळी त्याने जे आहे तर या अधिकाऱ्यांना खंडणी देखील मागितली होती. त्याचा तपशील आपण जर पाहिला तर पहिल्या वेळी म्हणजे 28 ऑगस्टला पहिली धमकी जी आहे तर ती दिली होती परळीतील जे आहे तर परळीत येऊन मला भेटा आणि तुमचं जे काम सुरू आहे आवादा कंपनीचं ते बंद करा, अशी धमकी जी आहे तर वाल्मिक कराडने दिली होती. त्यानंतर देखील त्याने वेगवेगळ्या वेळी कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोनवरून धमकी दिली, एकदा जगमित्र कार्यालयावर बोलून धमकी दिली आणि या वेळी त्याने 2 कोटी रुपयांची मागणी देखील केली होती. आपण जर बघितलं तर आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडनं धमकी दिल्याचा त्याच्यावर आरोप आहे, गुन्हा दाखल आहे आणि हा विष्णू चाटेच्या फोनवरून जो कॉल केला होता त्याचा कॉल रेकॉर्डिंग देखील SIT कडे आहे. शिंदे नावाच्या अधिकाऱ्यांनी तक्रार देखील दिलेली आहे. हे सगळा तपशील यापूर्वी समोर आला होता. मात्र वाल्मिक कराडने 5 वेळा जी आहे तर खंडणी मागितली, हा तपशील जो आहे तर पहिल्यांदा समोर येतोय आणि तो तपशील आपण स्क्रीनवर जर बघतोय तर त्याने किती वेळेस कोणत्या ठिकाणी जे आहे तर धमकी दिली याची संपूर्ण माहिती NDTV मराठीच्या हाती लागलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर या धमक्या देताना त्यांना जे आहे तर अधिकाऱ्यांना काम बंद करण्याचे देखील जे आहे तर सूचना दिल्या होत्या, तशा धमक्या त्यांना दिल्या होत्या. 8 ऑक्टोबरला जो आहे तर त्यांना जी धमकी दिली होती त्यात त्यांना म्हटलं होतं की तुम्ही तुमच्या वरिष्ठांना माझा निरोप दिला आहे का आणि माझ्याकडे देखील लक्ष दिलं नाही, तुमच्या कंपनीचे काम यापुढे चालू ठेवायचे असेल तर मला 2 कोटी रुपये आणून द्या, अशी धमकी जी आहे तर 8 ऑक्टोबरला जी आहे तर वाल्मिक कराडने दिली होती. अशाच धमक्या त्याने वेळोवेळी जे आहे तर आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे आणि हे सगळं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या पुरवणी जबाब आणि जबाबामध्ये जे आहे तर SIT ला सांगितले आहे. वेगवेगळ्या 3 ते 4 अधिकाऱ्यांचे जे आहे तर जबाब जे आहे तर SIT ने नोंदवून घेतलेला आहे आणि त्यातून ही सगळी धक्कादायक माहिती समोर येते. त्यामुळे वाल्मिक कराड याने जे आहे तर खंडणी जी आहे तर आवादा कंपनीकडे मागितली होती आणि ती एक वेळा नव्हे तर 5 वेळा त्याने वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे फोनवरून, कधी बैठकीत आणि वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना फोन करून जे आहे तर ही खंडणी मागितली होती. धक्कादायक म्हणजे फक्त आवादा कंपनी म्हणजे मस्साजोगमध्ये असणाऱ्या आणि Beed मध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांनाच नव्हे तर वरिष्ठ अधिकारी जे इतर ठिकाणी बसलेले आहेत त्यांना देखील वाल्मिक कराडने फोन केला होता. त्यांना देखील त्याने 2 कोटी रुपये मागितले असल्याचं जे आहे तर या सगळ्या प्रकरणाच्या चार्जशीटमध्ये जे जबाब नोंदवलेले आहेत त्यातून समोर आलेलं आहे. त्यामुळे वाल्मिक कराड याने एक वेळा नव्हे तर 5 वेळा खंडणी मागितल्याचं तपशील आता समोर येत आहे.
निश्चितच, आणि त्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी या वाढणार आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जबाबामध्येच त्याचा उल्लेख केलेला आहे. मात्र 5 वेळा जेव्हा ही धमकी देण्यात आलेली होती त्यानंतर तात्काळ स्वरूपात कोणती तक्रार दाखल करण्यात आलेली होती का, याची काही नोंद आहे का?
ऋतुजा, नक्कीच या जबाबामध्ये या गोष्टीचा देखील उल्लेख केलेला आहे. जेव्हा 2 ते 3 वेळेस धमकी ही सगळी खंडणी मागितण्यात आली त्यावेळी एका आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं की आता या प्रकरणात मी पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करू का, तर त्यावेळेस वाल्मिक कराडची दहशत पाहता किंवा वाल्मिक कराडचं जिल्ह्यावर असलेलं वर्चस्व पाहता त्या अधिकाऱ्यांनी त्यांना असं सांगितलं होतं की आत्ता गुन्हा दाखल केल्यास परिस्थिती चिघळू शकते, त्यामुळे तुम्ही थोडंसं थांबा. आणि वाल्मिक कराडची ज्या पद्धतीने भीती होती त्यामुळे या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस तक्रार केली नव्हती. मात्र पुढे हे प्रकरण जेव्हा वाढलं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण पुढे आलं त्यानंतर जे आहे तर कुठेतरी या अधिकाऱ्यांमध्ये पोलिसांनी जेव्हा कारवाई सुरू केली त्यामुळे त्यांना जी भीती होती ती कुठेतरी कमी झाली असावी आणि त्यानंतर त्यांनी जे आहे तर या सगळ्या प्रकरणात जे आहे तर गुन्हा दाखल केलेला आहे, तक्रार दिली होती आणि या सगळ्या प्रकरणात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र यापूर्वी देखील काही अधिकाऱ्यांची इच्छा होती की या सगळ्या प्रकरणात आता गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण वाल्मिक कराडच्या सतत ज्या धमक्या येत होत्या त्या धमक्याला ते सगळे त्रासले होते. मात्र वाल्मिक कराडचं वर्चस्व पाहता, भीती पाहता आणि परिस्थिती चिघळू नये म्हणून त्यावेळी ही सगळी तक्रार देण्यात आली नव्हती. मात्र पुढे ही सगळी तक्रार देण्यात आली आणि आता जे SIT कडून तपास सुरू आहे यात पोलिसांनी घेतलेल्या जबाबावर देखील या अधिकाऱ्यांनी या सगळी खंडणीचा कधी आणि कुठे कशा पद्धतीने खंडणी मागण्यात आली या सगळ्याचा जे आहे तर उल्लेख केलेला आहे. ऋतुजा,
निश्चितच. आणि एक गोष्ट मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये मोहसिन अधोरेखित होते ती म्हणजे या गुन्ह्याची व्याप्ती इतकी मोठी आहे, 5 वेळा अशा प्रकारचं कृत्य धमकी देण्यात आलेली होती आणि दहशत नेमकी किती असेल याचा अंदाज आपण बांधू शकतो. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पुढे काय कारवाई होते, कसा वेग निर्माण होतो हे पाहायचंय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.